नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे तूर या पिकाचे बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, आज अनेक ठिकाणी तुरीच्या भावात वाढ पाहायला मिळाली, काही ठिकाणी तुरीचे भाव स्थिर होते. तर आज कोणत्या ठिकाणी मिळतोय तुरीला सर्वात जास्त भाव, चला तर मग जाणून घेऊया सविस्तर. सिल्लोड या ठिकाणी तुरीला कमीत कमी 7900 रुपये तर जास्तीत जास्त 8500 रुपये भाव होता. तर हिंगोली या ठिकाणी कमीत कमी 9330 रुपये तर जास्तीत जास्त 10,300 रुपये भाव होता. सोलापूर या ठिकाणी कमीत कमी 9420 रुपये तर जास्तीत जास्त 9650 रुपये भाव होता. तर लातूर या ठिकाणी कमीत कमी 9700 रुपये तर जास्तीत जास्त 10,541 रुपये भाव होता. अकोला या ठिकाणी कमीत कमी 7000 रुपये तर जास्तीत जास्त 10,470 रुपये भाव होता. तर अमरावतीमध्ये कमीत कमी 9250 रुपये तर जास्तीत जास्त 10,000 रुपये भाव होता. परभणी या ठिकाणी कमीत कमी 9000 रुपये तर जास्तीत जास्त 9400 रुपये भाव होता. तर नागपूर या ठिकाणी कमीत कमी 8500 रुपये तर जास्तीत जास्त 10,292 रुपये भाव होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 7000 रुपये तर जास्तीत जास्त 9000 रुपये भाव होता. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे तूर या पिकाचे बाजारभाव. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे दररोजचे बाजारभाव, शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.